हॅलो मित्रांनो, आज आपण अँटी स्नेक व्हेनम तयार कसं होतं आणि याच्यामध्ये काय कंटेंट असतं ते बघून घेऊ. कारण काल एका मित्राने मला विचारलं होतं की जर समजा तुमच्याकडं एखादा संशयास्पद सर्पदंश रुग्ण येतो आणि तुम्ही त्याला अँटी स्नेक व्हेनम म्हणजे दिलं आणि नंतर जर का समजा कळालं की तिथं सर्पदंश न झालेला असून त्याला समजा रॅट बाईट झाला असेल किंवा स्क्वॅरल वगैरे जे म्हणतो आपण तिनं बाईट केलेला असेल किंवा शेतामध्ये काम करत असताना कचरा वगैरे उचलताना काहीतरी काटा बिटा टोचलेला असेल त्याला, असं दोन ठिकाणी समजा काटे टोचले असतील आणि जर का समजा तुम्ही त्याला अँटी स्नेक व्हेनम दिलं तर त्याच्यामध्ये ज्या सापाचं अँटीव्हेनम दिलेलं आहे आणि जर का समजा तिला स्नेक बाईट झालेलाच नसेल तर त्या स्नेकचे सिमटम्स किंवा लक्षणं त्याच्यामध्ये दिसतात का, असा प्रश्न आहे का काल एका मित्राने विचारला होता. आणि त्या बऱ्याच लोकांचं म्हणणं असं असतं की याच्यामध्ये अँटी स्नेक व्हेनममध्ये सापाचं विषच असतं. तर याच्यामध्ये ॲक्च्युली सापाचं विष असतं का इतर काही कंटेंट असतात ते आपण थोडक्यात बघू, म्हणजे ते आपल्याला लक्षात येईल का सापाचे जर समजा एखाद्या अशा पेशंटला आपण अँटी स्नेक व्हेनम दिलं ज्याला की स्नेक बाईट नव्हताच, म्हणजे अननोन बाईटमध्ये त्याला काहीतरी वेगळंच काही वनस्पतीचे काटे किंवा थॉर्नप्रिक वगैरे म्हणतो आपण, ते थॉर्नप्रिक झाला असेल किंवा रॅट बाईट वगैरे झाला असेल तर अशा व्यक्तीमध्ये जर समजा हे चुकून दिलं गेलं, एक तर देत नाहीत कारण कोणाच्याही सांगण्यानुसार किंवा डिमांडनुसार कोणी क्लेम करत असेल की मला स्नेक बाईट झाला तर आपण जे सरकारी दवाखान्यामध्ये डॉक्टर किंवा स्टाफ तुम्हाला तुमच्या सांगण्यावरून किंवा तुमच्यावर भरोसा ठेवून ते दिलं जात नाही. का आपल्याकडे जेव्हा स्नेक बाईटची केसेस येतात त्यावेळेस सिंड्रोमिक अप्रोचनी त्याला देत. सिंड्रोमिक अप्रोच म्हणजे लक्षणं बघून त्याला ते अँटी स्नेक व्हेनम दिलं जातं. तर हे अँटी स्नेक व्हेनम ॲक्च्युली आहे का आपण किंवा कसं तयार होतं ते बघू. आपल्याकडे आपल्या इंडियामध्ये एक अँटी स्नेक व्हेनम 4 सापावरती काम करते. तुम्हाला कोबरा जरी बाईट केला असेल तरी हेच देतात, रसल्स वायपर जरी केला असेल तरी हेच देतात, सॉस्केल्ड वायपर बाईट असेल तरी हेच देतात आणि मन्यार ज्याला आपण कॉमन क्रेट म्हणतो, जे कॉमन क्रेट बाईट असेल तरी हेच देतात. तर हे पॉलिव्हॅलेंट आहे. पॉलिव्हॅलेंट म्हणजे एक anti snake venom multiple species cover करते त्याच्यामध्ये. तर हे कसं तयार होते बघा, आपल्याकडे जे 4 स्पीसीज आहेत, कोबरा म्हणजेच नाग, कॉमन क्रेट, मन्यार, बऱ्याच ठिकाणी मन्यार, कांडळ, सूर्यकांडळ म्हणतात, रसल्स वायपर म्हणजे घोणस आणि सॉस्केल्ड वायपर म्हणजे फुरसे. या चारही स्नेकचं व्हेनम काढून घेतलं जातं एका कंटेनरमध्ये आणि ते फ्रीज ड्राईड करतात आणि गरजेनुसार ते अँटीबॉडी तयार करण्यासाठी यूज केलं जातं. आता हे फ्रीज ड्राईड केलेलं आपण डायरेक्ट घोड्यामध्ये देऊ शकत नाही, कारण डायरेक्ट जर दिलं असेल किंवा दिलं गेलं तर ते घोड्याची पण डेथ होऊ शकते किंवा घोड्याला पण कॉम्प्लिकेशन येऊ शकतात, कारण की <coughs> टॉक्झिक डोज असतो तो. तर हा जो टॉक्झिक डोज आहे किंवा हार्मफुल डोज आहे किंवा लिथल डोज आहे त्याला नॉन लिथल डोजमध्ये म्हणजे कन्वर्ट करतात. त्याची पोटन्सी, त्याचा जो पॉवर आहे त्याला म्हणजे कमी करतात, त्याला म्हणतात अटेन्युएशन. जसं आपण लहान लेकरांना जे वॅक्सिन्स देतो, ओरल पोलिओ देतो किंवा पेंटा म्हणा, ओरल पोलिओ, पेंटा, गोवर, रुबेला, TD, DPT असे बरेच काही वॅक्सिन देतो. इव्हन आपण पण बऱ्याच वेळेस टिटॅनस TTचे इंजेक्शन घेतो. त्याच्यामध्ये काय असतं, ते टिटॅनस बॅक्टेरियाचं टॉक्सिन असतं. तर हे जे टॉक्सिन्स आहेत आपण आपल्या बॉडीमध्ये इंजेक्ट करून का घेतो? कारण की आपल्या बॉडीमध्ये अँटीबॉडी डेव्हलप व्हावी, विकसित व्हावी आणि ते फ्युचरमध्ये जर समजा बॅक्टेरियाने आपल्या बॉडीवरती अटॅक केला तर ते त्याच्या अगेन्स्ट फाईट करावी म्हणून आपण ते लाईव्ह किंवा किल्ड वॅक्सिन्स आपण घेतो. तसं हे टॉक्सिन्स पण आहे बॅक्टेरियाचं. तसेच आपण घोड्याला वॅक्सिनेट करतोय कशाने? अँड व्हेनोमनी, स्नेकच्या व्हेनोमनी वॅक्सिनेट करतो. आता स्नेकच्या व्हेनोम म्हणजेच काय आहे, तर टॉक्सिन्स आहे त्याच्यामध्ये. कुठकुठले म्हणजे कोणते कोणते टॉक्सिन्स आहेत, तर न्यूरोटॉक्सिन्स आहे. आता न्यूरोटॉक्सिक स्नेक बाईट जसे की कोबरा आहे, कॉमन क्रेट आहे, याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन्स असतात. अल्फा न्यूरोटॉक्सिन्स म्हणा, बीटा न्यूरोटॉक्सिन्स म्हणा. आणि जे रसल्स वायपर, सॉस्केल वायपर आहे त्याच्यामध्ये वास्क्युलोटॉक्सिक कंपोनंट्स असतात, जसे की झिंक मेटलोप्रोटीनेजेस, प्रोकोॲग्युलंट्स, लायपेजेस, प्रोटीनेजेस, वेगवेगळे असे टॉक्सिन्स असतात जे आपल्याला म्हणजे बॉडीमध्ये कॉम्प्लिकेशन्स क्रिएट करतात, जसं की रिनल फेल्युअर करतात, RBC breakdown म्हणजे त्याला हिमोलिसिस म्हणतात, असे न्यूरोटॉक्सिटी म्हणजे पॅरालिसिस करतात. तर हे टॉक्सिन जे आहेत ते आपण त्याचा पॉवर कमी करून, त्याची जे स्ट्रेंथ कमी करून आपण घोड्याला इंजेक्ट करतो आणि इंजेक्ट केल्याच्यानंतर घोड्याची जे इम्युनिटी सिस्टीम आहे ते इम्युन सिस्टम त्याच्या अगेन्स्ट एक अँटीबॉडीज तयार करतात. ही अँटीबॉडी कशी तयार होते, तर जसं आपल्या बॉडीमध्ये WBC असतात, व्हाईट ब्लड सेल, तसेच व्हाईट ब्लड सेल या घोड्याच्या शरीरामध्ये, या हॉर्सच्या शरीरामध्ये असतात. आणि ते व्हाईट ब्लड सेल म्हणजे ॲक्च्युली 5 प्रकारचे WBC असतात, इओसिनोफिल, बेसोफिल, न्यूट्रोफिल, लिम्फोसाइट्स आणि मोनोसाइट्स. आता याच्यामध्ये हे जे 5 प्रकारचे सांगितले त्याच्यामध्ये लिम्फोसाइटचा मेन रोल आहे तुमचा अँटीबॉडी तयार करण्याचा. तर याच्यामध्ये काय होतं, बी लिम्फोसाइट जशी आपण यांना इंजेक्ट करतो या प्राण्याला, प्राणी म्हणजे एक तर हॉर्स घेतला जातो किंवा सीप घेतली जाते, मेंढी किंवा शेळी, शेळी नाही मेंढी, सीप किंवा हॉर्स घेतला जातो. आपण इथं एक्झाम्पल हॉर्सचं बघतोय. जेव्हा हॉर्सला इंजेक्ट केलं जातं, इम्युनाइज्ड केलं जातं ह्या टॉक्सिन्सने, तेव्हा त्याचे बी लिम्फोसाइट्स सेन्सिटाईज होतात आणि हे सेन्सिटाईज झाल्यामुळे काय होणार, कन्वर्ट होतात प्लाझ्मा सेलमध्ये आणि प्लाझ्मा सेल सिक्रेट करतात अँटीबॉडीज. आता हे अँटीबॉडी आपल्याला काय करायचे आहेत, अँटीव्हेनम म्हणून यूज करायचे आहेत. पण ही यूज करण्याआधी काय याच्यावरती बरेच काही टेस्टिंग केले जाते, त्याची सेफ्टी मेजर केली जाते, त्याची पोटन्शी मेजर केली जाते, म्हणजे बरेच काही याच्यावरती टेस्टिंग होऊन त्याचं सगळं म्हणजे टेस्टिंग वेस्टिंग करून त्याची जे काही पोटन्शी आहे, जे काही सेफ्टी आहे ते चेक केली जाते. आणि ते करण्याच्या आधी ॲक्च्युली याच्यामध्ये 2 पार्ट असतात. आता बघा, ही काय हे लिम्फोसाईट आहे, तुम्हाला अशी दिसणार मायक्रोस्कोपमध्ये, हे प्लाझ्मा सेलमध्ये कन्वर्ट होते आणि ही प्लाझ्मा सेल तुमची हे वाय आकाराची अँटीबॉडी सिक्रेट करते. हे अँटीबॉडीमध्ये ॲक्च्युली 2 पार्ट असतात.
हा जो वरचा फ्रॅगमेंट आहे तो अँटीजन बाइंडिंग फ्रॅगमेंट आहे, म्हणून याला FAB म्हणतात, अँटीजन बाइंडिंग फ्रॅगमेंट. आणि हा जो फ्रॅगमेंट आहे हा खालचा ॲक्च्युली क्रिस्टलॉइड फ्रॅगमेंट असतो, म्हणून त्याला FC fragments किंवा क्रिस्टलॉइड फ्रॅगमेंट्स म्हणतात. आता त्याच्यामध्ये जे दोन पार्ट आहेत, ॲक्च्युली हा वरचा जो आहे तो न्यूट्रल करण्यासाठी, या टॉक्सिनला न्यूट्रल करण्यासाठी हा वरचा जो फ्रॅगमेंट आहे अँटीजन बाइंडिंग फ्रॅगमेंट्स हाच तेवढा त्याच्यामध्ये मेन रोल आहे. त्याच्यामुळे हे FC जे पोर्शन आहे किंवा FC fragments आहे, हा फ्रॅगमेंट्स ॲक्च्युली अनवॉन्टेडली ॲलर्जिक रिॲक्शन <coughs> आपल्या बॉडीमध्ये करू शकतो. म्हणून अँटी स्नेक व्हेनोममध्ये ही अँटीबॉडी घेण्याआधीच याला ब्रेकडाऊन करतात. ॲक्च्युली अँटीबॉडीना डायसल्फाईड बॉन्डनी इथं होल्ड केलेली असते, इथे आणि इथे असे बॉन्ड असतात इथे. तर हे अँटीजन बाइंडिंग साईट तुमची इथे वर असते वरच्या साईडला, हे अँटीजन बाइंडिंग साईट तुमची, आणि ह्याचाच मेन रोल असतो, कारण हे जे टॉक्सिन्स आहेत ते ॲक्च्युली अँटीबॉडीच्या या अँटीजन बाइंडिंग साईटला, या बाइंडिंग साईटला हे टॉक्सिन्स बाइंड होतात आणि न्यूट्रल केलं जातं. ह्या अँटीबॉडीने हे टॉक्सिन्स न्यूट्रल केलं जातं आणि आपल्या बॉडीमध्ये जे काही कॉम्प्लिकेशन होणारे होते टॉक्सिनमुळे, जसं की आता म्हणलं होतं न्यूरोटॉक्सिटी, ज्याच्यामुळे पॅरालिसिस होतं, रिनल फेल्युअर आहे, हिमोलिसिस आहे, किडनी फेल्युअर आहे, जे काही तुमचे काही कॉम्प्लिकेशन असतील, मेनी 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 कॉम्प्लिकेशन, जसं DIC पण आहे, डिसेमिनेटेड इंट्राव्हास्क्युलर कोॲग्युलेशन आहे, हे सगळे कॉम्प्लिकेशन जे टॉक्सिनने होणार आहेत हे जर न्यूट्रल केले तर होणार आहेत का, तर नाही आहे. तर हे न्यूट्रल करण्यासाठी जे अँटीबॉडीज आहेत हे अँटीबॉडीज तुमच्या अँटी स्नेक व्हेनोममध्ये असतात, जे की घोड्याची अँटीबॉडीज असतात आणि तेच याच्यामध्ये लायफलाइज्ड करून ड्राईड पावडर फॉर्ममध्ये करून याचं मार्केटिंग केलं जातं. तर सांगायचं मला एवढंच होतं की ह्या अँटी स्नेक व्हेनोममध्ये तुमचे हे स्नेक व्हेनोम नसून हे स्नेक व्हेनोम आपण ऑलरेडी याच्यामध्ये इंजेक्ट केले, तर हे स्नेक व्हेनोम याच्या बॉडीमध्येच राहिलं किंवा ते न्यूट्रल होऊन त्यांच्या त्या युरिनद्वारे तो बाहेर पडला, पण त्याच्या बॉडीमध्ये जे अँटीबॉडीज त्याच्या अगेन्स्ट काम करणारे तयार झालेले अँटीबॉडीज आहेत ते आपण सेपरेट करून, याला ॲक्च्युली सेपरेट करण्याच्या प्रोसेसला प्युरिफिकेशन म्हणतात. हे तुमच्या याच्यावरती पण लिहिलेलं आहे बघा इथे, प्युरिफाईड इक्विन ग्लोब्युलिन. ग्लोब्युलिन म्हणजे हे अँटीबॉडीज आहे. आता हे प्युरिफिकेशन जे आहे ॲक्च्युली IgG purification आहे. IgG purification, आपल्या बॉडीमध्ये 5 प्रकारच्या अँटीबॉडीज असतात, antibody G, antibody A, antibody M, antibody E आणि अँटीबॉडी D. तर हे 5 पैकी जे अँटीबॉडी D आहे किंवा इम्युनोग्लोब्युलिन सॉरी G आहे, हे इम्युनोग्लोब्युलिन टाईप जी आहे ते हॉर्सच्या ब्लडमध्ये सिक्रेट्स होतात आणि त्याला काय म्हणतो आपण IgG purification. म्हणजे प्युरिफिकेशन म्हणजे काय, सेपरेशन केलं जातं त्याचं RB. आता ब्लड जेव्हा कलेक्ट होतं घोड्याच्या बॉडीमधून जे अँटीबॉडीज तयार होतात जे अँटीबॉडीज तयार होतात. आता हे अँटीबॉडीज तयार झाले डायरेक्टली तर काढू शकत नाही, अगोदर ब्लड कलेक्ट केलं जातं आणि त्या ब्लडमधून अँटीबॉडी <coughs> रिच जे प्लाझ्मा असतो तो प्लाझ्मा रिच अँटीबॉडीज सेपरेट केला जातो आणि RBC separate करून टाकले जातात आणि ते प्लाझ्मा रिच अँटीबॉडीज सेपरेट करून त्याचा जो हा पोर्शन आहे FC portion cut down केला जातो आणि हा जो FAB आहे टेकन ट्वाईस, टेकन ट्वाईस यासाठी घेतला कारण एका अँटीबॉडीजमध्ये दोन अँटीजन बाइंडिंग साईट असतात म्हणून असं टेकन ट्वाईस लिहिलं. अँटीजन बाइंडिंग साईट एका अँटीबॉडीजमध्ये दोन असतात म्हणून हे असं पुस्तकामध्ये पण लिहिलेलं असते किंवा बऱ्याच ठिकाणी तुमच्या वाचण्यामध्ये येऊ शकतं FAB taken twice. तर हेच जे अँटीजन बाइंडिंग फ्रॅगमेंट्स आहे ते अँटीजन बाइंडिंग फ्रॅगमेंट्स तुमचे अँटी स्नेक व्हेनोममध्ये पावडर फॉर्ममध्ये करून याचं मार्केटिंग केलं जातं. तर याच्यामध्ये सांगायचं मला हे होतं की याच्यामध्ये अँटी स्नेक व्हेनोम असते, व्हेनोम नसतं. आता अँटी स्नेक व्हेनोम म्हणजे काय आहे तर घोड्यापासून बनवलेली अँटीबॉडी, म्हणजे घोड्याच्या पांढऱ्या पेशींपासून जे बनलेली आहे अँटीबॉडीज, तर ती अँटीबॉडीज आहे. त्याच्यामुळे घोड्या आता याच्यामुळे काय होणार आहे, तरी समजा आपण एखाद्या पेशंटला इम्युनोग्लोब्युलिन जर हे अँटीबॉडीज दिली ज्याला स्नेक बाईट नव्हता पण आपल्याला संशयास्पद वाटला म्हणून जर समजा चुकून दिल्या गेलं तर त्याला त्या स्नेकचे सिमटम्स किंवा लक्षणं वगैरे दिसत नाहीत, कारण की आपण याच्यामध्ये अँटीबॉडी आहे, व्हेनोम नाही आहे. म्हणून ह्या अँटीबॉडी अननेसेसरीली अनवॉन्टेडली आपण ॲक्च्युली द्यायचे नसतात, पण चुकून जर दिल्या गेले, हायपोथेटिकली आपण असं कन्सिडर करतोय की आपण चुकून दिल्या गेले तर ही अँटीबॉडी स्नेकचे सिमटम्स किंवा लक्षणं दाखवत नाही, तर ॲलर्जिक रिॲक्शन प्रोड्यूस होते. आता भले समजा हे तुमचे FC portion काढले असतील पण हे जे पार्ट आहे ॲक्च्युली हे कशाचा आपल्या बॉडीचा पार्ट नाही. आपली बॉडी काय कन्सिडर करणार याला फॉरेन पार्टिकलच करणार, कारण आपल्या बॉडीमध्ये व्हायरस असेल, बॅक्टेरिया असेल किंवा कुठलाही पार्टिकल्स असेल. आता हा घोड्याच्या बॉडीपासून बनवलेला आहे, घोड्याच्या इम्युनिटी सिस्टमपासून बनलेला जो इम्युनिटीचा हे जो पार्ट आहे FAB, तो आपल्या बॉडीसाठी फॉरेन पार्टिकलच आहे. तर आपल्या बॉडीमध्ये ॲलर्जिक रिॲक्शन येण्याचे चान्सेस हे जास्त असतात. आणि त्यातल्या त्यात जर स्नेक बाईट झालेला नसेल आणि चुकून जर त्या पेशंटला दिला गेला असेल तर त्याच्यामध्ये फक्त ॲलर्जिक रिॲक्शन येते, माइल्ड, मॉडरेट, सिव्हिअर. माइल्ड म्हणजे फक्त इचिंग वगैरे येते बॉडीला, मॉडरेटमध्ये इचिंग आणि पूर्ण बॉडी स्वेलिंग, माउथवर स्वेलिंग किंवा तुमचे लिप वगैरे स्वेलिंग वगैरे होतात. आणि सिव्हिअरमध्ये तुमचं रेस्पिरेटरी सिस्टम म्हणजे श्वसन नलिका इन्व्हॉल्व होते आणि तुमचे जे सर्क्युलेटरी सिस्टम आहे, रक्ताभिसरण संस्था, ते पण कोलॅप्स होऊन जाते, इन्व्हॉल्व होते त्याच्यामध्ये, त्याला सर्क्युलेटरी शॉक म्हणतात, BP वगैरे फॉल होतो. त्यावेळेस ते खूप सिरियस असतं. त्यावेळेस तुमचा BP fall होणं, श्वास घ्यायला त्रास होणं, कारण व्होकल कॉर्डचा इडिमा वगैरे होतो आणि ते कॉज होतं त्याच्यामध्ये. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जर समजा कोबरा चावला नसेल तरी कोबराचं अँटीवेनम दिलं तर मग ते कोबराचे सिम्पटम दिसणार का किंवा पॅरालिसिस वगैरे होणार का, तर तसं काहीही होत नसते, कारण त्याच्यामध्ये ह्या अँटीस्नेक व्हेनममध्ये काय आहे तर अँटीवेनम आहे, म्हणजेच अँटीबॉडीज आहेत, जे की घोड्याच्या पांढऱ्या पेशींपासून बनलेलं हे आहे, अँटीबॉडी मॉलिक्युल्स आहेत. त्याच्यामध्ये ॲलर्जिक रिॲक्शन होते फक्त, बाकी दुसरे कुठले कॉम्प्लिकेशन याच्यामध्ये रिनल फेल्युअर म्हणा किंवा जे न्यूरोटॉक्सिटी किंवा पॅरालिसिस असे कुठले लक्षणं तुम्हाला दिसत नाहीत. तर एवढंच सांगायचं होतं अँटी स्नेक वेनोमबद्दल. धन्यवाद.